भाग्य आपलं की तशीच तलवार आपल्याला या वाड्यामध्ये बघायला मिळाली. जय शिवराय मित्रांनो, मी निखिल सोळसकर स्वागत करतोय तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय ते bhor तालुक्यात असलेल्या पसुरे या गावामध्ये. इथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक मातब्बर सरदार बाबाजी धुमाळ देशमुख यांचा 350 वर्षापूर्वीचा राहता वाडा पाहण्यासाठी आज आपण पसुरे या गावामध्ये आलेलो आहोत. आणि या वाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत शिवकालीन शस्त्रे, छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील नाणी, शिवाजी महाराजांच्या काळातील नाणी, भरपूर अशा ऐतिहासिक गोष्टी, ऐतिहासिक शस्त्रे आपल्याला या वाड्यामध्ये बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण जाऊया पसुरे या गावामध्ये. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय ते पसुरे या गावामध्ये. इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता आपल्याला या पसुरे गावातील सुंदर असं मंदिर दिसतंय. हे आहे वाडेश्वराचं मंदिर. तर तुम्ही या पसुरे गावामध्ये कसे याल तर bhor पासून अवघ्या 13 ते 14 किलोमीटरवर पसुरे हे गाव आहे. तर चला आता आपण जाऊयात वाड्याकडे. तर मित्रांनो, आता आपण आहोत ते bhor तालुक्यात असलेल्या पसुरे या गावामध्ये. आता आपण आहोत बाबाजी धुमाळ देशमुख यांच्या राहत्या वाड्यामध्ये, जो की ऐतिहासिक वाडा आहे. तर त्यांचे थेट 13वे वंशज चंद्रकांत धुमाळ देशमुखजी यांच्याकडून आपण या वाड्याबद्दल आणि या शस्त्रांबद्दल थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार. तर आम्हाला या शस्त्रांबद्दल थोडी माहिती सांगावी.
हे समसर आहे काय तलवार म्हणतो याला पूर्वी पूर्ण सुवर्णाचा वर्क होता.
सुवर्ण.
सुवर्ण. आणि अशाच तऱ्हेची तलवार फक्त हंबीरराव मोहित्यांची ती pratapgad च्या देवीच्या मंदिरामध्ये आहे. त्या शस्त्र बाबाजी आढळरावांनी बेलसरच्या लढाईमध्ये चालवलेलं आहे. नंतर पावनखिंडमध्ये आपला pratapgad च्या रणसंग्रामामध्ये सुद्धा या शस्त्राचा वापर केला. पावनखिंडपर्यंत ते गेले, परंतु महाराजांच्या आदेशानुसार पण राजगड सुरक्षित ठेवण्यासाठी धुमाळ, शिळीमकर आणि मरड यांना परत पाठवले.
तर मित्रांनो, ही जी तलवार बघू शकता, ही जी pratapgad वरती भवानी मंदिर आहे, ज्या भवानी मंदिरामध्ये जी पुढे ही तलवार ठेवली आहे तशीच एक तलवार आपल्याला पसुऱ्याच्या वाड्यामध्ये बघायला मिळते. इकडे बघू शकता, हे सोनेरी वर्क म्हणू शकतो आपण ज्या मुठीवरती आहे. तर जशीच्या तशी तलवार ही बाबाजी धुमाळ देशमुख ज्यांनी की pratapgad चे जे युद्ध झाले त्यात जो पराक्रम गाजवला तशीच दिसेल अशी अशी ही तलवार आपल्याला या वाड्यामध्ये बघायला मिळते.
हां हां
भाग्य आपलं की तशीच तलवार आपल्याला या वाड्यामध्ये बघायला मिळाली.
म्हणजे आपल्या कारखान्यात तयार झालेले शिवाजी महाराजांचं.
ही जी तलवार आहे मित्रांनो, ही आहे मराठा तलवार, जी की आपल्या स्वराज्यामध्येच महाराजांनी काही तलवारींमध्ये बदल केले, त्यातीलच ही एक मराठा तलवार.
हां, ह्याचं एक वैशिष्ट्य अजून एक आहे काय, ही इतकी लवचिक आहे काय, ते त्याला पुढं पाहिजे ना थोडं आता आहे का नाही, पण असं आपण ह्याच्यावर ठेवलं काय आणि अशी बेंड केली तर पूर्ण बेंड होऊ शकते. पण बेंड केल्यानंतर जशा पद्धतीने केली तशाच पद्धतीने तिला रिमूव्ह केली तर ठीक, नाहीतरी अशी सुटते, आपल्याला घात करू शकते.
ह्या एक तलवारीचे हे वैशिष्ट्य म्हणावं लागेल.
वैशिष्ट्य काय. आणि याच्यावर हे शिक्के आहेत काय, म्हणजे काय ते काय म्हणतात आपण त्याला,
हा, मग ब्लेड नंबर.
हे ब्लेड नंबर आहे मला वाटतं काय. पण ते काय काही लोक काय म्हणतात स्थलांतर केलेले, तर हे ह्याच्यावर 7 आहेत टिके काय, इकडे असे 4, इकडे असे 3 असे आहेत.
असा संदर्भ काही लोक म्हणतात एक टीका बरोबर 100 माणसं.
अच्छा, हा, म्हणजे जसं माझ्या ऐकण्यात आलंय की पूर्वी युद्धात कसं असायचं की बाबा मातब्बर सरदार होते, तर ते म्हणजे किती सैन्य मारतील, जर समजा त्यांनी 100 शत्रूंना ठार केले तर त्यांच्या तलवारीवरती एक शिक्का असा मारला जायचा की असे हे 7 शिक्के या तलवारीवरती आपल्याला बघायला मिळतात.
हां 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 हां
काळाच्या ओघाने जुने असल्यामुळे ते शिक्के आता गेलेले आहेत, परंतु चंद्रकांतजी धुमाळ यांच्या माध्यमातून ही आपल्याला माहिती मिळते. तर पुढे बघाल तर या तलवारींमध्ये साम्य बघायचं म्हटलं तर महाराजांनी जे काही बदल केले तलवारीमध्ये, आता ही तलवार बघू शकतो आपण आणि ही जी तलवार आहे या जी मराठा तलवार आहे त्या मुठीला एक आवरण होतं साईडला की जेणेकरून बोटावरती वार होऊ नये, असे भरपूर बदल महाराजांनी या तलवारींमध्ये सुद्धा शस्त्रांमध्ये सुद्धा केले होते.
हां
तर इकडे पाहू शकतो आपल्याला एक कट्यार बघायला मिळते.
कट्यार आहे.
तर कट्याऱ्याबद्दल थोडी माहिती.
ही कट्यार आहे ना, ही अशी खूप एवढी होती. काय जेव्हा ओघाने ती थोडी नष्ट झाली तर तिला एक अशी काच होती, अशी कच करकसा, आणि अशी खुपसली, असं केलं बिंदास, पण ऑपरेशन करायची गरज नाही, काही नाही.
अच्छा, हा,
पॉयझन लावलेलं असलं तो संपला.
अच्छा, हा,
मुघल तलवार कट्यार आहे
मोगल.
त्यांचा तो चार
अच्छा, अच्छा, हा,
जवळजवळ तलवार एवढी तलवार येते, म्हणजे एवढा कट्यार.
कट्यार, हा,
कट्यार बाळगणारी थोडीच लोक असतात.
म्हणजे जी प्रमुख लोक होती त्यांनाच कट्यार दिली जाईल.
नाही, हो हो, शिल्पी लोक. हा बच्चा म्हणजे भाला जवळ.
हा भाला बघू शकतो मित्रांनो.
हा
जसं की माझ्या माहितीप्रमाणे हे पूर्वी घोडदळावरती जे सैनिक असायचे त्यांच्या हातात हा भाला असायचा.
हा
मित्रांनो बघू शकतो पूर्णपणे लोखंडी आहे, नाही म्हटलं तरी अंदाजे 3 ते 4 किलो त्या भाल्याचं वजन असेल. पूर्वी याला एक रस्सी बांधलेली असायची आणि ते घोड्यावरून मारा करायची.
हो,
तर साधारणतः हा कधीच आहे.
काय तुला काय जवळ आल्यानंतर दोन मार करता येतात, एक हाताने हे, वरच्या हाताने तलवार, त्याच्यासाठी हे दोन्ही.
अच्छा, हा, चालू आहे. अच्छा,
नाही, ह्या जुन्या पगडे
मित्रांनो इथं आपल्याला या वाड्यामध्ये
हे ही नवे, हे असे जुने आहे बरं का. हे काय पूर्वी कसे असायचे माहिती का, हे कापड पण मिळालं बरं का. हे जे कापड आहे ना, आता नमुना दिला ह्याने, ते मिळालं. हे जर आहे प्युअर नाही हो, दुर्मिळ झालं, प्युअर प्युअर जर आहे.
कापड मिळत नाही, प्युअर जरीचं कापड म्हणू शकतो. ही शिवकालीन ही पगडी आहे.
हां, चक्री पगडी.
ताराचं आवरण.
हो, हे असे म्हणजे इतकी पूर्वी घट्ट बनवलेलं असायचे म्हणा, जर राग येऊन पगडी फेकून मारलं तरी माणसाला लागलं पाहिजे.
म्हणजे असं गोल कवच असायचं लोखंडी.
लो कठीण कठीण ह्याच्यात लोखंडी चकती असायची, वरनं मार लागलं तर ह्याच्यात बसवायची, खाली एक पडदन वरनं. त्याच्यात असं कागद पण लिहिलेले आहेत किती साली बनवलं काय, पण ते खूप दुर्मिळ झाल्यामुळे कागद गेलेले आहेत.
अच्छा.
हा शिक्का आहे, हा मुहूर्त,
हा शिक
हा मुहूर्त
हा म्हणजे आदिलशहाच्या काळातील की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात?
महाराजांच्याच काळातला तसं.
हा महाराजांच्या काळातील.
पण दुसरं एक मला असं वाटतं बरं का की हे चंद्र आणि सूर्य असलं काहीतरी चित्र आहे. हे बघा, हा वर चंद्र सूर्य असेपर्यंत याचा वापर
अंगठी बघू शकतो. पूर्वी हे विष प्रयोग म्हणजे जास्त प्रमाणात केला जायचा. तर ही अंगठी बघू शकतो. ही अंगठी जर सपोज एखादं पदार्थ असेल, जर त्यात विष मिक्स केला असेल तर ही अंगठी पूर्वी फिरवली जायची.
खरं
जर त्यात विष असेल तर या अंगठीचा कलर बदलायचा.
खरं
तर अशी एक अंगठी आपल्याला या वाड्यामध्ये जतन केलेली बघायला मिळते. तर ही नाणी बघू शकता, थोड्या नाण्यांबद्दल माहिती द्यावी.
हे नाणे ह्याच्यातले बरं का काही बघा शिवाजी महाराजांचे नाणे आहेत बरं का, संभाजी महाराजांचे आहेत, राजाराम महाराजांचे आहेत. पण शिवाजी महाराजांचं नाणं आहे, संभाजी महाराजांचं आहे, राजाराम महाराजांचं पण आहे. आणि बाकी हे मुघल नाणे दिसते ते चांदीचे.
पारशी भाषेची
काय ना हात घेऊन बघतो पारशी भाषा आहे तेव्हा ते काहीतरी, हो
ही बघू शकता मित्रांनो, पारशी भाषेतील ही नाणी बघायला मिळतात आपल्याला.
काहीतरी चित्र आहेत गमतीवर, नेमके आपल्याला सांगता येत नाहीत.
ही बघू शकता, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील नाणी.
हो हे.
मित्रांनो, जी शिवकालीन जी शस्त्र आहेत त्याबद्दल आपल्याला चंद्रकांतजी धुमाळ यांनी खूप सुंदर अशी माहिती सांगितली, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि सुंदर अशी ही जी नाणी असतील, शिवकालीन नाणी असतील, शिवकालीन शस्त्रे असतील, ते सुंदर अशा पद्धतीनं जे की आपल्याला बघायला मिळत नाहीत. आपलं नशीबच म्हणावं लागेल की आपल्याला शिवकालीन साहित्य, शिवकालीन शस्त्रे, शिवकालीन नाणी आपल्याला या वाड्यामध्ये जतन केलेली बघायला मिळतात. तर आपल्याला अजून एक शिवकालीन पेटारा सुद्धा इकडे बघायला मिळतो, त्याबद्दल थोडी माहिती घेऊया.
ते डॉक्युमेंट
हे डॉक्युमेंट आहेत,
पत्र आहेत ते म्हणतात, कागद आहेत त्यावेळेस.
आता आहे त्याच्यात आहे का?
आहेत.
हे सगळे कागदच आहेत, म्हणजे रेकॉर्ड आहे ते. ते तेव्हा पांढरा कागद लावलाय ना, ते ते वाचलं, पण त्याला कागद लावला दिला.
कागदपत्र. हा हा
अशी 19 का 22 गट्टे आहेत.
म्हणजे ज्याला कागद लावलाय ते वाचलंय का?
वाचलं वाचलं
बर.
पत्रे आपण इथे बघायला मिळतात.
या पेटीत. हां,
आणि हा पेटारा बघू शकतो, शिवकालीन पेटारा आहे, बघू शकता.
ते शस्त्र त्याच्यात होते हे म्हणून राहिले.
अच्छा, हा हा,
हे लाकूड होतं कापड, तर ते निघा ना आम्हाला.
म्हणजे पूर्ण पेटारा पॅकच होता.
हा नाही, ते ह्याला कुलूप होतं, ह्याचं वेगळं कोड हे नवीन आहे.
अच्छा, हा हा
ते ती फळी अशी उचकटना, पण एक सुतर होता, त्या सुताराने काय केलं, असं दाबलं दाबलं, म्हणलं थांबा, खाली उतरलं, दाबलं, फट दिशी निघाली.
हा हा, ही या साईडची.
त्याची फळी गेली बाजूला, आता मोकळंच आहे ते. आणि त्याच्यामध्ये ते आपलं मूळ
अच्छा, हा
नाही बसणार.
सुवर्णाचं वर्क असणारी तलवार, कट्यार आणि ते चांदीची भांडी.
हा, तलवार. तर मित्रांनो, आता आपल्याला चंद्रकांतजी धुमाळ देशमुख यांनी या वाड्याबद्दल, शस्त्राबद्दल सुंदर अशी माहिती सांगितली. तर त्यांचेच आता नातू 14वे वंशज ते सुद्धा आपल्याला या 12 मावळ जे आपण बोरखोरं जे ओळखलं जातं 12 मावळ आणि या वाड्याबद्दल थोडासा आणखीन इतिहास आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार. 12 मावळापैकी एक मावळ आहे आमचं, वेळवंड खोरं म्हणलं जातं. म्हणजे पूर्वीपासून या खोऱ्याला वेळवंड खोरं या नावानेच ओळखलं जातं, जे की 12 मावळापैकी एक येतं धुमाळांचं. जवळपास 32 गावांचा यामध्ये समावेश आहे. म्हणजे जे पूर्वी बोलायचे की एवढ्या गावाचं वतन किंवा तेवढ्या, त्याप्रमाणे 32 गावचं वतन हे धुमाळ देशमुखांकडं शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळापासून होतं.
शिवजयंतीला जो कार्यक्रम होतो त्याबद्दल थोडीशी माहिती.
शिवजयंतीला आता आम्ही काय केले, बऱ्यापैकी आमचे जेवढे धुमाळ बांधव आहेत, म्हणजे जे पुणे जिल्ह्यात असतील किंवा बाहेर असतील, किंवा काही लोक काय होतात आता व्यवसायाने म्हणा किंवा जुन्या काळामध्ये पुण्यात ट्रान्सफर झाले तर भरपूर लोक येत नाहीत.
ठिकठिकाणी फार बडोद्याला पण आहे.
ते एका कार्यक्रमामुळे कमीत कमी ते एकत्र यायचं काम चांगलं झालेलं आहे शिवजयंतीमुळे पुण्याच्या. आणि दुसरी गोष्ट, आम्ही सगळ्या गावातले जे कॉन्टॅक्टेबल आहेत लोक किंवा जे आम्हाला अप्रोच होतात बऱ्यापैकी त्यांना घेऊन आम्ही तो कार्यक्रम भरवतो. म्हणजे जवळपास मला वाटते 70-72 रथ निघतात पुण्यामध्ये वेगवेगळ्या घराण्यांचे जुन्या काळातल्या.
अच्छा, 70-72 घराण्यांची सरदार असतील
हो, सरदार असेल, कोणी सरनोबत असेल, कोणी नाईक आहे, कोणी दुसरं काही म्हणजे शिलेदार आहेत, कोणी काय, म्हणजे अशा प्रकारचे जेवढे इतिहासात संदर्भ आहेत किंवा इतिहासात जी नावं ऐकली जातात
हो, नाही कसं शिलेदार पण आहेत, सुभेदार पण आहेत. शिवाजी महाराजांच्या वेळेला होती त्यांची.
त्यांचीच बऱ्यापैकी.
ते सगळं
हो, बऱ्यापैकी.
हो, हे ग्रंथ
शिवजयंतीला एक रथयात्रा.
हो, मग ते प्रत्येक घराण्याचं रथ तिथं आहे आता.
म्हणजे जेवढे 12 मावळात आहेत तेवढे तर आहेत, पण इतर पण भरपूर आहेत.
ते इतर पण येऊ लागले. तर मानकर वगैरे ते पेशवेकाळीतले थोपटे, ती थोपटे आपल्याकडे आहे.
मानकरांचा आहे, सरनोबत थोपटे तिथले आमचे bhor तालुक्यातले म्हणा किंवा काय, किंवा सणस आहे,
म्हणजे शिवाजी महाराज, कंक आहे, मालुसरे, बांदले,
कंक, मालुसरे, हे जेवढे म्हणजे नावं ऐकली तर आपण त्यापैकी तर आहेच 12 मावळापैकी मारण्यांचा आहे, मोरेंचा, पवारांचा आहे, दारचे पवार,
मारणे, पायगुड्यांचं आहे, पवार येत आता काय कोंडे, कोंडे पण आहे, खेळ बार आहे, ते पण मावळ तालुक्यातलं 12 मावळ.
ते पण 20 गावच ना त्यांना खेडेगावात, 20 गाव म्हणजे 20 गावांची त्यांना देशमुखी होती त्या काळात ऑनलाईन सुद्धा.